मित्रांनो, काल आपण सांगितलं होतं काय 2:30-2 वाजता आपण लाईव्ह येणार आहोत, पण काल संध्याकाळी इथला पाणी आला, त्या कारणानं आपल्याला सकाळी शेतामध्ये यायला लागलं. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया शेतकरी मित्रांनो की कमेंट आल्या शेतकरी मित्रांच्या की या तीन व्हेरायटीपैकी तुम्हाला कोणती व्हेरायटी बेस्ट आहे. मी तीन व्हेरायट्या पेरल्या यावर्षी, मालविका, इनोज 108 आणि MUS 612. हे बघा, आज आपण दुसऱ्या व्हेरायटीमध्ये आहोत. ही आहे शेतकरी मित्रांनो MUS 612. तर या तीन व्हेरायटीपैकी कोणती बेस्ट आहे? तर बघा, यावर्षी जास्त पाण्यामुळे म्हणजे जूनमध्ये कमी पाणी आहे, जूनपेक्षा जुलैमध्ये थोडा जास्त आहे आणि जुलैपेक्षा ऑगस्टमध्ये त्याच्यापेक्षा जास्त आहे आणि ऑगस्टपेक्षा सप्टेंबरमध्ये पाणी जास्त आहे शेतकरी मित्रांनो. तर या पाण्याचा अंदाज पाहून, वातावरणाचा म्हणजे उष्णता पाहून या तापमानात, या वातावरणात यावर्षी कोणती व्हेरायटी बेस्ट आहे? मला तर MUS 612च वाटली शेतकरी मित्रांनो. बघा, चांगली बेस्ट व्हेरायटी आहे का? कारण की या व्हेरायटीवर नाही का, ह्या माझा 5 एकराचा प्लॉट आहे, या व्हेरायटीवर कोणतीच पिवळा मोजाक नाही आला, बुरशी नाही आली आणि चारकोला रॉट रोगही नाही आला. बघा, तुम्हाला हिरवीगार दिसते. आणि आताही काल रात्री खूप पाणी आला, पाणीच पाणी आहे आणि हे जमीन थोडी त्या जमीनपेक्षा थोडी हलकी आहे शेतकरी मित्रांनो. म्हणून या वर्षी मालविकापेक्षा इनोज 108पेक्षा MUS 612 ही व्हेरायटी उत्तम आहे. तुम्ही शेंगा पहा, भरण लागन तर कमजोर आहे थोडी, कारण की या व्हेरायटीला सूर्यप्रकाश जास्त पाहिजे आणि प्रोसेस याची हळूहळू आहे. बघा, भरण होत आहे. हे बघा, आता ही शेंग, आता तुम्ही माझे व्हिडिओ बघितलेच असतील शेतकरी मित्रांनो की मालविकाची शेंग आणि इनोजची शेंग, तुम्ही दोन्ही शेंगमध्ये खूप फरक आहे. हे बघा, थोडा ब्लर मारत आहे शेतकरी मित्रांनो कॅमेरा आहे बघा, आहे मालविका आणि युनियनची शेंग सेम येते, त्या जाड्या आहे आणि याची शेंग बघा थोडी लहान आहे, कारण की याचा MUS 612 Soyabin आहे हे दाण्याने आकाराने लहान आहे आणि याच्यात तेलाचं प्रमाण शेतकरी मित्रांनो 12% आहे, 10 ते 12%. आणि मालविका आणि युनियज 108 याच्यामध्ये 13 ते 14 येते 18पर्यंत तेलाचं प्रमाण येते शेतकरी मित्रांनो. आणि मालविका आणि युनियज या Soyabin दाण्याचं वजन आहे, 100 दाण्याचं वजन येते 10 ते 12 ग्रॅम, याचंही तिथलंच येते. जर हे ठस भरलं तर वजन तिथलंच येते शेतकरी मित्रांनो. बघा, म्हणजे वाळलेल्या सोयाबीनचं, हिरव्या सोयाबीनच्या दाण्याचं वजन नाही.
आणि याची हाईट बघा, हे MES 600 माझ्या टोंगा टोंगा इथलं हाईट वाढलेली आहे, जास्त हाईट नाही वाढलेली आहे. हे जर तुम्ही डाट पेरलं ना MES 612 soyabin, तर हे येल्या जाते. Soyabin कोणतंही डाट पेरा, डाट याच्यात येल्या जाते शेतकरी मित्रांनो Soyabin. आणि हे माझं Soyabin लागवडी आहे, मी इथं एकरी 24 किलो पेरलेलं आहे. हे बघा, एका झाडाले शेंगा 40, 45, 50 पर्यंत शेंगा आहे. याला जास्त शेंगा येत नाही आणि जास्त शेंगा तुम्हाला खूप, तुम्ही जर यावर्षी पेरलेलं असेल तुम्हाला खूप चलप दिसते, बारीक चलप राहते, खूप चलप राहते. म्हणजे असं वाटते का बा याला शेंगा आता 100, 150, 200 पर्यंत शेंगा लागेल, पण तिथल्या शेंगा लागतच नाही शेतकरी मित्रांनो, त्या गळते. कारण की याची जे पॉवर आहे, इम्युनिटी पॉवर आहे, जे काही शेंग धरण्याची जे पॉवर आहे ते कमी कमी आहे, कारण की याची प्रोसेसच धीरी आहे, म्हणजे हळूहळू प्रोसेस आहे. हे JS 335 सारखं Soyabin आहे. याचा फुलाचा कलर जांभळाच येतो आणि हे हलक्या जमिनीतही येते शेतकरी मित्रांनो. चांगलं Soyabin आहे या वर्षीच्या मानाने. बघा, तुम्हीही यावर्षी ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये बुरशीजन्य रोग आलेला असेल, म्हणजे आता बराच म्हणजे आता मला शेतकरी मित्र कमेंट पण करतात, काही ठिकाणी उन्नती मालविका इन्युएज चारकोरा रोड आलेला आहे. कारण की त्या जे पांढऱ्या फुलाचे जे काही Soyabin आहे ना शेतकरी मित्रांनो, त्याची प्रतिकारशक्ती खूप आहे, कारण की त्याच्यावर पिवळा मोजक पण येत नाही आणि सहसा बुरशीजन्य रोगास त्या पांढऱ्या फुलाच्या जे काही व्हेरायटी आहेत त्या बळी पडत नाही. पण यावर्षी जास्त पाण्यामुळे त्या बळी पडलेल्या आहे. काही शेतकऱ्यांच्या कमेंट येतात, हो तुमचं बरोबर आहे शेतकरी मित्रांनो, खरंच इन्युएज 108 मालविका आणि उन्नतीवर चार कोरा रोग आलेला बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आहे, पण पूर्ण शेतात नाही आहे, जिथे पाण्याचा निचरा होत नाही तिथेच आहे. परंतु आता ह्या जो माझा प्लॉट आहे, 5 एकराचा प्लॉट आहे, इथे MES 612 आहे, इथेही बदाड आहे, पण इथे कोणताच बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झालेला नाही आहे. बघा, दिसते का तुम्हाला? हिरवगार दिसते आणि शेंगा ही भरत आहे. पण एक सांगतो शेतकरी मित्रांनो, याची प्रोसेस नाही का खूप आरामशीर स्लो आहे. बघा, आता याला जवळपास 79 दिवस झालेले आहे, 79-80 दिवस झालेले आहे. याची पेरणी आपण 28 जूनला केली होती. आणि याची जी पेरणी आहे शेतकरी मित्रांनो, तुमचं जर शेत भारी जमीन असेल तर तिथे एकरी 22 किलो तर 23 किलोच पेरा, कारण की याची जे उगवण शक्ती आहे खूप उत्तम आहे आणि जबरदस्त उगवण शक्ती आहे 612 MES 612 सोयाबीनची. मी 24 किलो पेरलं तर पूर्ण निघालं, पूर्ण लागवडी Soyabin आहे आपल्या शेतामध्ये, कुठेच IP नाही आहे, कुठेच काही नाही आहे. आणि याला जास्त पाण्याची गरज नाही आहे, कमी पाण्यात येते. कारण की आजच्या व्हिडिओ बनवण्याचे एकच कारण आहे की यावर्षी खूप जिकडे तिकडे पाणीच पाणी झाला. वर्धा जिल्ह्यात आणि चंद्रपूर जिल्हा, इकडे धामणगाव तालुका, इकडे वणी, यवतमाळ साईड, तिकडे चांदूर बाजार, सगळी इकडे म्हणजे जिथले महाराष्ट्रात खूप पाणी झाला आणि बऱ्याचशा सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे. चार कोरा रोग आलेला आहे. कारण की यावर्षी काय आहे, तापमान वाढ होती, जास्त वाढ होती. पहिले पाणी आला, 2-3 दिवस पाणी यायचा, 15 दिवस गॅप द्यायचा. या वातावरणात तापमानामुळे आणि नंतर पाणीच पाणी लागून पडायचा, पाणी इथला यायचा की पाहिजे असा, आणि आताही पाणीच पाणी आहे. तर या पाण्यात, इथला पाण्यात इथलं वातावरणही येऊन हे व्हेरायटी बेस्ट आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे असं आपल्या लक्षात येते, काहीच कोणताच इफेक्ट नाही आहे. तुम्हाला काय वाटते शेतकरी मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा. फक्त एकच आहे, हे हळूहळू आहे, याची फास्ट प्रोसेस नाही आहे. जसं मालविका आणि इन्व्हेज याच्या शेंगा भरून तयार आहे, हे भराचंच आहे. हे 60% भरलं शेतकरी मित्रांनो, 50-60%. हे बघा शेंगा बघा अशा, म्हणजे दाणे आहे त्यात जीव पडले पण थोड्या चपटे आहे. बस हा एक त्याचा भाग आहे, बाकी काही नाही. असं आता ज्या शेतकऱ्यांच्या शेतात हे MES 612 असेल त्यांना वाटत असेल का इथला पाणी येऊन राहिला का आपल्या शेंगा भरणार का नाही भरणार, अशी धास्ती आहे. साहजिकच आहे शेतकरी मित्रांनो वाटणार, प्रत्येक शेतकऱ्यांना अशी धास्ती वाटणार, कारण की पाणीच इथला येऊन राहिला आणि आपण खर्च लावून बसलो नाही का, किती खर्च आहे आपला. आणि जर आपला खर्च नसेल निघत, आपल्याला उत्पादन नसेल होत, तर खूप खूप काळजी वाटते शेतकरी मित्रांनो आपल्या पिकाची, नाही का, साहजिकच आहे. आणि आजही पाणी सांगितला, आभाळ गरज चालूच आहे. काल संध्याकाळी इथला पाणी आला, ते पाणी आला म्हणून मी आज व्हिडिओ बनवण्याचे ठरवले शेतकरी मित्रांनो, कारण की पाणी खूप आला. आणि आपलं तुम्हाला हे हाईट कमी दिसत असेल, हे आपलं Soyabin थोडं झोकलेलं आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडंसं कमी दिसत असेल शेतकरी मित्रांनो, थोडं झोकलेलं आहे, कारण की याची हाईट थोडी टोंग्याच्या वर आहे, कुठे कुठे कंबर कंबर वाढलेला आहे. नेटवर्क कनेक्शन नसल्यामुळे पुन्हा आपण बॅक आलेलो आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा आता तुम्हाला खालून शेंगा दाखवतो मी शेतकरी मित्रांनो.
जर आपण खालून बघितलं शेंगा शेंगा दिसतात शेतकरी मित्रांनो आपल्या सोयाबीनला. हे बघा, हे बघा शेंगा भरपूर पकडलेल्या आहे, हे दूर दूर पर्यंत. आता हे बघा, हे अशी व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनी ही. हे व्हेरायटी पिकालाही चांगली आहे, कारण की माझं हे पहिलंच वर्ष आहे, त्याच्या अनुभवानुसार सांगतो मी, पिकालाही चांगली आहे, कारण की शेंगा भरपूर लागलेल्या आहे. असं कोणतंच झाड बाद नाही गेलेलं की त्याला शेंगा लागल्या मिळून, आणि बुरशी पण नाही आली आहे कोणत्याच झाडावर. बेस्ट आहे. म्हणजे इथल्या वातावरणात, वातावरण कसंही असो, म्हणजे या वर्षीचं वातावरण तुम्हाला बघितलंच आहे, तर या वातावरण हे पीक उभा आहे, खंबीरपणे उभा आहे आणि पाणी पण भरपूर आलेलं आहे. आणि हे आपलं जमीन नाही का, बदाड जमीन आहे. मी बदाड भागात उभा आहे माझ्या शेतामध्ये. तुम्हाला सांगतो, पाणी बघा किती आलेलं आहे. आपली विहीर पूर्ण भरलेली आहे, बघा तुम्हाला दाखवतो मी. आणि हे वातावरण नाही का, आजचं वातावरण थोडंसं इथलं पाणी येऊन शेतामध्ये गरमी होऊन राहिली. या वातावरणात काय होते, पीक कोणतंही असो, भरपूर पाणी आला आणि याच्यात जर लवकर सूर्यप्रकाश जर नाही भेटला आपल्या पिकाले तर शेंगण नक्की, शेंगण नक्की होते शेतकरी मित्रांनो. व्हेरायटी कोणतीही असो, कारण की वातावरण पाहिजे, मुळ्याला आधार पाहिजे. हे पूर्ण MMS 600चा प्लॉट आहे. तुम्ही कुठेही बघितलं, कोण्याही ठिकाणी बघा, शेंगा सारख्याच आहे. हे बघा, इथे अंदर बघा, हे दाट आहे शेंगा बिलकुल. हे बघा, हे पण भरण व्हायची आहे, पण हे शेंगा भरणार शेतकरी मित्रांनो. अंदरही जर गेलं सारखा माल आहे आपल्याला. हे बघा, हे आणि काही ठीक बुडापासून शेंगा आहे, रोगराई कोणतीच नाही, हिरवं Soyabin आहे.
शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनल जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल, आपला व्हिडिओ बघत असेल live, नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा शेतकरी मित्रांनो. हे बघा, आपण आता विहिरीकडे आलो आहोत. हे बघा पूर्ण, हे बघा पाणी किती आला कालचा, पूर्ण विहीर तुंब झालेली आहे. हे बघा आता बघा इथे पाणी आता 3-4 दिवस झाले पाणी संगवूनच आहे इथे आहे, कारण की लेवल काही कमी होऊन नाही राहिली. लेवल का कमी होऊन राहिली? पाणीच पाणी आहे. पाणी इथला येऊन राहिला का ते लेवल, विहिरीची लेवल खाली जाऊनच नाही राहिली. जिथलं खाली जाते तिथलं त्याच्या दुप्पटनं पाणी येते. हे बघा विहीर पूर्ण विहीर आहे. हे विहीर आहे शेतकरी मित्रांनो, खोल 36 फूट विहीर खोल आहे आणि 26चा गाला आहे. आता हे जे Soyabin दिसत आहे तुम्हाला, हे पूर्ण झाडं गेले, याच्या शेंगा गळणार, काळपट येणार, हे भरत नाही, ह्या शेंगा भरणार नाही शेतकरी मित्रांनो. कारण की याचे जे मुया आहेत ना, असं पाणी असं जर Soyabin तुमचं असेल उभं आणि ह्याच्यात जर असं शेतामध्ये पाणी साचून असन तर ह्या शेंगा भरतच नाही. का नाही भरत? कारण की हे पाणी जमिनीवर पाणी असल्याच्या कारणानं या सोयाबीनच्या झाडाला जमिनीमधून पोषक तत्वच नाही घेता येत, पाणी जास्त आहे. कारण की सोयाबीनच्या शेंगा पकण्यासाठी आपल्याला जमीन आवरली पाहिजे. जसं फूल सुटण्यासाठी वयानी पाहिजे, उघाड पाहिजे, तळण पाहिजे, तसंच शेंगा भरण्यासाठी, कोणताही माल भरण्यासाठी, कॉटन असो, Soyabin असो, तूर असो, हरभरा असो, कोणताही माल, जमीन अशी कडक पाहिजे, आवरली पाहिजे, त्याच्या मुयाला तठारटा पाहिजे. म्हणजे अशी पलपल जमीन नको, अशी पाणी भरलेली नको. मग आता शेतकरी मित्र म्हणतात की मी हे खत फवारलं, ते खत फवारलं, त्याचा फायदा होतोच, पण जर तुमची जमीन अशी फसन असन, कमजोर असन, अशी पाणीच पाणी असन, ते खतही कामं नाही करत. जसं आता शेवटची फवारणी केली, लय शेतकऱ्यांनी, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी फवारणी केली, खताची फवारणी केली, कारण की आता आपलं Soyabin भरलं पाहिजे. पण वास्तविकता पाहता काय आहे शेतकरी मित्रांनो, आता बघा 8-10 दिवस झाले हे ढगाळ वातावरण आहे, हे ढगाळ वातावरण आहे ना, ह्या ढगाळ वातावरणामध्ये काय होते, शेंगा भरत आहे पण त्याची जी प्रोसेस आहे ते कमजोर आहे. जरी आपला सोयाबीनचा कालावधी संपत येऊन राहिला तरी याची भरण कमी होत आहे शेतकरी मित्रांनो. का? कारण की सूर्यप्रकाशच नाही आहे. याचा जो सूर्यप्रकाश जेव्हा भेटन, जेव्हा क्लोरोफिलचं जो हरितद्रव्य आहे आपल्या पानावाटे, हे खाद्य तयार करत नाही, जोपर्यंत सूर्यप्रकाश भेटत नाही तोपर्यंत आपलं जे अनाज आहे ते तयार करत नाही शेतकरी मित्रांनो. आता ह्या ढगातून जो जिथला भेटते तिथला आहे, पण जो खरा सूर्यप्रकाश आहे, ऊन तपते जो प्रकाश आहे, त्या प्रकाशाच्या साहाय्याने पूर्ण फास्ट भरते शेंगा शेतकरी मित्रांनो. या झाडाची ग्रोथ होते, वाढ होते.
पाक आणि तुम्ही दररोज शेतामध्ये या, आता ह्या शेंगा जशी आहे तशीच दिसते, फक्त काय किंचित त्याच्यात वाढ दिसते. आणि जेव्हा हे उघाड राहील तेव्हा 8 दिवसांनी Soyabin बघा कलरच मारून देते, शेंगा पूर्ण भरून टाईट. असा फरक पडतो उघाडीचा आणि ढगाळ वातावरणाचा. आणि भरणीचा काहीच फायदा नाही आहे. आपण मारतो परत ते सांगतात आपल्याला म्या भरणीचा फवारा दिला, पण भरते शेतकरी मित्रांनो नॅचरल स्वरूपात. हां, फवारणीचा केव्हा फायदा होतो आपल्याला? फक्त तुमच्या Soyabin पिकावर जर अळी असेल आणि बुरशी आली असेल, मररोग असेल, याचा फायदा होतो. आणि हे फवारणी करण्यासाठी आपल्याला निसर्गाचा खूप फायदा पाहिजे, म्हणजे खूप साथ पाहिजे शेतकरी मित्रांनो निसर्गाची. आपण किती काही फवारणी केली, निसर्गच आपल्या पाठीशी नसला तर आपण काहीच नाही करू शकत आणि फवारणी ही सक्सेसफुल होत नाही. सारखा माल आहे, खूप बेस्ट व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो या वर्षीच्या तुलनेने. का कशासाठी का बा याच्यावर रोग नाही येत. आता पिकीला एकरी किती उत्पादन होते हे आपल्याला यावर्षी कळणारच आहे. पण एक सांगतो, या सोयाबीनपेक्षा बारीक आहे दाना, उन्नती आणि मालिका आणि इन्यूज 108 याचे दाणे टपोरे आहेत. याला मार्केटमध्ये टपोरे दाणे असल्याने भाव जास्त मिळतो आणि ह्या बारीक आहे, त्याच्यात तेलाचंही प्रमाण जास्त आहे शेतकरी मित्रांनो, म्हणून ह्या फरक पडतो आणि ते वजनदार आहे, इथला फरक पडतो शेतकरी मित्रांनो, बाकी दुसरा फरक नाही. कशी वाटली शेतकरी मित्रांनो ही माझी व्हरायटी MUS 612? चांगली आहे ना? आता पाहूया किती उत्पादन होते, कुठे कुठे शेंग सड झालेली आहे शेतकरी मित्रांनो, पाहू आता. आजही पाणी सांगितलेलं आहे, आजही महाराष्ट्रात पाणी सांगितलेलं आहे मेघगर्जनेसह शेतकरी मित्रांनो. आणि आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तुम्ही नक्की करा माझी व्हरायटी कशी वाटली. पुढच्या वर्षी ही व्हरायटी नक्की तुम्ही पेरून पहा शेतकरी मित्रांनो. फक्त काय करा, याच्यावर जेव्हा हे आपलं Soyabin फुल अवस्थेत कडी अवस्थेत राहते, चलप अवस्थेत, तेव्हा याच्यावर पांढरी माशीचा जास्त आक्रमक होतो. हे बारीक निरीक्षण करून आपण फवारणी नक्की करा पांढऱ्या माशीची. आणि याच्यावर सहसा खोड किडा येत नाही, मी खोड किड्याची फवारणीच नाही केली. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ? धन्यवाद शेतकरी मित्रांनो.